हॅलो, गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त असतात. चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली काल रात्री खरंच खूप लेट झालं, त्यामुळे काही मी दाखवलं नाही आहे की काय घेऊन आलेलं आहे. तर चला मी आत्ता दाखवते की काय काय घेऊन आले ते, आणि खरंच खूप छान भेटलेलं आहे आणि तुम्हालाही दाखवते मी. तर हा एक आपला आहे पॅन. तर हां, ग्रॅनाईट कोटिंग वर्कचं. तर इथे बघू शकता हे असं आहे. तर ह्याची प्राईस आता श्रीषा काढलेली आहे ऑलरेडी ते. ओके, समथिंग तुम्हाला दाखवते मी. अ, पंचवीसशे नव्याण्णवला होतं, तर ऑफरमधनं मला ते अठराशे वीसला भेटलेलं आहे. तर हा आहे. तर खूप म्हणजे मला असं एकदा ट्राय करायचं होतं म्हणून मी हा घेतलेला आहे. बघू आता कसं आहे, कारण ह्यामध्ये ना की सेफसुद्धा आहे आणि सेकंड थिंग ना की ऑइल कमी लागतं ह्यामध्ये. हा एक ह्याचा बेनिफिट्स आहे. आणि सगळे आपल्याकडे स्टीलचे आपले, अ, पितळेचे वगैरे सगळेच झाले, बट अशामध्ये माझ्याकडं पॅन नव्हता म्हणून म्हटलं की चला ऑफरमध्ये आहे तर आपण घेऊ. सो म्हणून मी त्यासाठी हे घेऊन आले. आणि नंतर ना सेम अशामध्येच हे एक आपण घेतलेलं आहे. तुम्ही आता लास्ट ब्लॉगमध्ये बघितलंच असाल. तर मस्त आहे, मला खरंच खूप आवडला आपला अहोंचा टिफिन बॉक्स. येस, किती भारी आहे ना, खरंच खूप छान वाटतं. चला मी एकदा ओपन करून दाखवते. तर ॲक्च्युली आपल्याला ट्रायपॉड कुठं सापडत नाही आहे म्हणून थोडंसं प्रॉब्लेम. तर हे असं आहे, हे तीन डबे आहेत, पण हे तीन डबे एअरटाईट आहेत. एकच मिनिट, आता मला एका हाताने नाही ओपन करता येणार. हं, हं. तर एअरटाईट आहेत हे तीन, खरंच खूप भारी आहेत. मग मी इथनं दाखवते तुम्हाला. का तर नाही. हां, ही अशी लीड आहे आणि इथं अशी रबर आहे, त्यामुळे, अ, खूप छान आहे. क्वालिटी पण खरंच खूप भारी आहे, आवडलं मला. तर हे आपले ते वॉश करू आणि आपण साहेबांना उद्या टिफिन देऊ ह्यामधूनच आता, है ना. ओके, किती छान बरोबर बसले आहे प्रॉपर. हां, हा आपला टिफिन बॉक्स. हे I think एक हजार बासष्टचा होता, तर नऊशे अठ्ठ्याऐंशीला मिळालं. आणि अजून एक चटणी आपल्याला भरून ठेवायची आहे. मी असंच ठेवून दिले कारण एकत्रच भरून ठेवते. मला वाटलं प्लास्टिकमध्ये भरून ठेवेन मी. आता हे ओपन करू, चला तर दाखवते. हे मला खरंच खूप आवडलं. तर काहीतरी हे पाचशे का सातशे रुपयाचं होतं, आपल्याला ऑफरमध्ये मिळालेलं आहे. एका हाताने ओपन करता येत नाही, मी दोन हाताने ओपन करते आणि दाखवते. हे अशामध्ये छान आहे ना, मला खरंच खूप आवडलं हे. ह्याचं होम सेंटरमधनं घेतलेलं आहे. ह्याची प्राईस आहे सिक्स नाईन नाईन, सातशेचं आहे हे. कुणाचा कशालाचा कंटाळा असेल ना, खरंच सांगता येत नाही. आता ॲक्च्युली आता माझ्या फ्रेंड्सही म्हणतात किंवा घरातलेही म्हणतात, एवढे छान छान व्हिडिओ बनवते आणि तू स्वतः तयारसुद्धा होत नाहीस. म्हणून विचार केला की चला आपण एक छान ड्रेस घालू आणि आपण आवरू आणि आपण छानशी अशी एक recipe तयार करू. कारण श्रीषाला खूप दिवस झाले इच्छा आहे की काजू कतली खायची. सो त्यामुळे मी विचार केला की चला परफेक्ट मेजरमेंटनुसार आपण काहीतरी करायला घेऊ. त्यामुळे इथला पसारा मी का बाजूला साईडला ठेवून दिला, कारण खूप पसारा झालेला होता आणि मला व्हिडिओसुद्धा करायचं होतं, म्हणून त्यासाठीच मी ठेवून घेतलेला होता. म्हणून पसाराही मी साईडला ठेवलं. आणि चला ॲक्च्युली आता माझ्याकडे जितकं काजू आहे ना तर तितकंच घेण्याचा मी प्रयत्न करेन, कारण एकतर श्रीषाला खायचं होतं आणि सध्या आपल्याकडे काजू कमी आहेत असं मला तरी वाटतं, पण जितकं आहे तेवढ्यामध्ये आपण करू. आणि मसाला भाताला की मी काजूसुद्धा घालत असते, त्याशिवाय मला खरंच मसाला भात आवडत नाही. त्यामुळे साईडला थोडं ठेवायचा विचार होतं. म्हटलं की नाही आता तिला हवा आहे म्हटल्यावरती खूपच कमी होता, म्हणून विचार केला की चला आपण आहे त्यामध्ये काजू कतली करून घेऊ. एकशे चोपन्न ग्रॅम आहे, मग ठीक आहे. आता तर त्या मेजरमेंटनुसार आता परफेक्ट मेजरमेंट म्हणायला गेलं ना तर अडीचशे ग्रॅम जर काजू असतील तर दीडशे ते दोनशे ग्रॅम आपण साखर घेऊ शकतो. तर आपल्याकडे दीडशे ग्रॅम आहे तर आपण एक ऐंशी ते नव्वद ग्रॅमपर्यंत घेऊ आपण, म्हणजे परफेक्ट होऊन जाईल. आणि गोड मोस्टली खात नाहीत, त्यामुळं गोड जास्त नाही घातलं तरीही चालेल मला असं वाटतं. तर म्हणून मी विचार केला की शंभर ग्राम घेतलं तरीही चालेल, बट मी ऐंशी ते नव्वदपर्यंत घेऊन जाते. म्हणून म्हटलं की ऐंशी ते नव्वद ग्राम मी घेते, म्हणजे जास्त गोडही होणार नाही आणि जास्त कमी गोडही होणार नाही आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने हे आपलं ब्याऐंशी ग्रॅम बरोबर झालं. आणि ड्रेस कसा वाटतो तर मला नक्की सांगा, कारण मी असं फर्स्ट टाईम काहीतरी छान असं आवरून वगैरे करत आहे. तर करावं यार, खरंच करावं, कारण खरंच व्हिडिओ खरंच खूप छान येते. बट आपल्याला सवय झालेली आहे की रोज आहे ते रिअल दाखवणं किंवा आहे त्यावरतीच आपल्याला करणं, तर असं झालेलं आहे. म्हणून म्हटलं की नाही आहे, थोडंसं काहीतरी आपणही करू, आपलंही मेहनत करायचंच आहे. सो छान आवरून केले. तर इथं मी दूध पावडरसुद्धा घेतलेला आहे. काजू कतली करताना ना की खरंच तुम्ही दूध पावडर घाला आणि स्किप करू नका, कारण खरंच खूप छान काजू कतली होऊन जाते, बाइंडिंग छान होऊन जातं. त्यामुळे नक्की पॉसिबल करा. दहा रुपयाचं पॅकेट येतं आपलं, त्यामुळे ते जरी यूज केला तरीही चालतं. तर आता एवढं आपण काजू महाग घेतो तर दहा रुपयाचं काय, तो दहा रुपयाचं एक बाहेर आपल्याकडे मिळून जातं दूध पावडर किंवा मिल्क पावडर म्हणून, तर ते तुम्ही आपण घेऊ शकतो. चला मिक्सरमध्ये बारीक करताना आता इथे एक ते सांगते, मिक्सरमध्ये बारीक करताना ना की खूप असं त्याला तेल सुटूसपर्यंत बारीक करायचं नाही आहे. दोन तीन सेकंदासाठी चालू बंद चालू बंद करा. तर अशा पद्धतीने केलं तरच पावडर तयार होतो त्याचा चांगलं. आणि एकदम जास्त जरी फिरवायला गेला तुम्ही तर त्याचं तेल सुटण्याची शक्यता असते.
अशा पद्धतीने पावडर तर तयार करून घ्या. I think मला असं वाटतं की ते अजून थोडंसं फिरवावं लागेल, थोडंसं जाडसर आहे. सो परत एकदा आपण फिरवून घेऊ आणि एकदम चालू एकदम जास्त असं एकत्र करू नका, थोडंसं चालू बंद चालू बंद करून पाच सेकंदासाठी वगैरे असं ऑन ऑफ करा तुम्ही, तर त्याचे पावडरही तयार होतं. कारण ॲक्च्युली मला असं वाटलं की थोडंसं ह्याच्यापेक्षा एक मोठं भांडं असतं ना, ते घेतलं असतं तर बरं झालं असतं, कारण त्याच्यामध्ये एवढं तेल सुटणारही नव्हतं आणि जास्त काजू आणि कमी म्हणजे ॲक्च्युली भांडं थोडंसं कमी पडलं असं वाटायला लागले. तर चला, तर बहुतेक ही एक माझी चूक आहे असं मला तरी वाटतं, तुम्ही तसं नका करू. आणि ॲक्च्युली ना की मी लास्ट टाईम एक पूजा होती आपल्या घरी, तर त्यावेळेला मी काजू कतली बनवलेली होती, खूप छान आणि परफेक्ट तयार झालेलं होतं. आणि मोस्टली श्रीषाला ना की घरी बनवलेल्या वस्तूच आवडतात, म्हणून मी मोस्टली काय करते की घरी जितकं घरी बनता येईल तेवढं मी ट्राय करतच असते. सो अशा पद्धतीनं मी तर ट्राय करते, बट आज थोडंसं काहीतरी डाऊट येतच आहे, कारण हेही थोडंसं माझं तेल सुटलेलं आहे ह्याला. तुम्ही तेल सुटू देऊ नका, म्हणून मग मी बारीक चाळणीनं चाळून तर घेत आहे, बट हेही खाली जास्त पावडर पडत नाही आहे, त्यामुळे जरा मला टेन्शनच आलेलं आहे सध्या तरी. पण बघू, कारण कधीच असं झालेलं नाही आहे, बट हे काहीतरी वेगळंच होतं आहे आपल्याबाबत आज. सो चला बघू पुढे आणि recipe आपली काय होते कशी होते तर ते नक्कीच एकदा बघू आपण. ॲक्च्युली पावडर खाली म्हणजे बाहेर खाली खरंच खूप पडत असतं चाळ्यावरती, आपलं काहीच पडत नाही, बहुतेक तेल सुटल्यामुळे होत असेल असं मला तरी वाटायला लागले. ॲक्च्युली आपलं आयुष्यात असा हा पहिला recipe असेल मे बी की बाबा आपलं फसलेलं आहे असं मला वाटतंय. नाही चला आपण काहीतरी ट्राय करू, आणि जरी आपलं नाही काजू कतली झालं तर दुसरं काहीतरी होईलच आपलं, पण वेस्ट काही घालू द्यायचं नाही आपण, काहीतरी काहीतरी करायचंच आहे, जुगाड काहीतरी आपल्याला करायचंच आहे. सो परत एकदा जर मी मिक्सरला फिरवले तर त्याला अजून तेल सुटेल, तर ठ चाललं असतं यार. म्हणजे ॲक्च्युली मला असं वाटतं की परत एकदा फिरवू की काय, बट नाही बघू चला आता पावडर मिल्क मिल्क पावडर तरी टाकून बघू, म्हणजे थोडंसं तेल ॲब्झॉर्ब पण होईल त्यामध्ये आणि थोडंसं पावडरही तयार होईल त्याचं. ॲक्च्युली आता आपण पाक करायला घेऊ आणि पाक करताना मी सांगते की आपण किती घेतलेलं आहे, ब्याऐंशी ग्राम पाणी साखर होतं ना, तर तेवढंच मीही पाणी घेतलेलं आहे. सो हे अशा पद्धतीनं झालेलं आहे आणि एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. पाकातलं एवढं नॉलेज नाही आहे, बट मला एक तारी दोन तारी एवढं माहिती आहे आणि कसं चेक करायचं हेही माहिती आहे, त्यामुळे एवढं recipe इथं तरी काही गणणार नाही आहे पाकामध्ये असं मला वाटतं. बट बघू कसं होईल वगैरे, आणि व्हिडिओ बघा शेवटपर्यंत.
आणि पाक तयार करून घेऊ आणि मग नंतर ना ते फक्त ह्यामध्ये ॲड घालायचं आहे. आणि एक मस्त अशी ट्रिक तुम्हाला सांगते, मी नेहमी करतच असते आणि त्याची टेस्ट ते एक हाय लेवलला होऊन जाते. तर कोणताही गोड पदार्थ करत असताना चिमूटभर मीठ टाकायचं त्यामध्ये, खूप छान लागतं. recipe आपली खरंच खूपच भारी होते आणि एक स्वादिष्ट चविष्ट त्याला एक हाय लेवल आपली recipe होऊन जाते. सो हे अशा पद्धतीनं तर मी जरा मीठही घालून बघू आपण, recipe तयार आपण करत आहे. घरी कोणतंही तुम्ही गोड पदार्थ बनवा, त्यामध्ये खरंच मीठ घाला आणि खरंच खूप छान चव येऊन जाते. ॲक्च्युली हे छोट्या मोठ्या टिप्स आणि ट्रिक्समुळेच ना की आपली recipe एक खूप स्वादिष्ट आणि चविष्ट होऊन जाते. तर चला आपला ॲक्च्युली आता पाककडे बघू. आणि विचार होता की थोडंसं कॅमेरा फेस आपण बोलायचं, म्हणून मी बोलायचा प्रयत्न करत होते. सो आता पुढे समजेल तुम्हाला, मी परत व्हॉइस आपला का सायलेंट ठेवून दिला. तर ॲक्च्युली हे अशा पद्धतीनं तर बनवते. आता बाकी सगळी तयारी झालेली आहे. मॅक्झिमम दहा ते पंधरा मिनटामध्ये ही बर्फी तयार होते kajukatli, त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही आहे. आणि कमी किमतीमध्ये म्हणजे सॉरी कमी क्वांटिटीमध्ये आणि कमी वस्तूमध्ये कमी वेळेत ही recipe तयार होते. फक्त थोडंसं काजू महाग आहेत. तर ॲक्च्युली ह्यामुळेच थोडंसं पाक माझं पुढं गेलं असं <laughs> वाटते, कारण मम्मी दिवसभर सकाळपासून माझा काही फोन झालेला नव्हता. सो त्यामुळे ती फोन केली आणि तिलाही मग मी दाखवत होते की मी kajukatli करत आहे म्हणून. सो त्यासाठी ही सगळं आता मम्मीला जरी मी इथलं पाक दाखवलं असतं तरीही तिला समजलं असतं, पण मम्मीचा फोन सुरू होता त्यावेळेला दादाचा फोन आला. सो दादाचं मग मी म्हटलं की बरं ठीक आहे, मम्मीलाही सांगितलं की दादा फोन करतोय आणि अर्जंट काम होतं, कामानिमित्तच म्हणून मग रिसीव्ह करावा लागला मला. सो त्याच्यासोबतही मी बोलत होते. बोलता बोलता पाकसुद्धा मी चेक करत होते, बट मे बी मला असं वाटतं की थोडंसं पाक पुढं गेलं आणि पाक पुढे गेले की हे अशा गोष्टी होऊन जातात. जरा डाऊट होताच मला, जरी मम्मीला विचारलं असतं ना, मम्मी आमची खरंच खूप छान पाक बनवते. पाकाचे जे पदार्थ आहेत ना तर तिच्याकडनं करून घ्यावे, लाडू वगैरे एक नंबर पाक बनवते. आणि मी एकदा लास्ट लास्ट ब्लॉगमध्ये म्हटलेलं होतं की मी तिच्याकडनं पाक तेवढं शिकून घेईन. खरंच खूप छान बनवते ती पाक, खरंच खूप परफेक्ट तिला समजून जातात. तर हे अशा पद्धतीने मी ही चेक करते. पाण्यात टाकलं की थोडंसं एकतरी पाक दिसूनही येतं आपल्याला. सो चला मग बघू. आणि थोडंसं गंडल्याचं मला वाटतंय, बघू आता काय होतंय वगैरे, नसेल तर आपण काहीतरी जुगाड तरी करायचंच आहे. जरासं मीठही टाकून घेते मी. कोणतेही गोड पदार्थ करताना थोडंसं चिमटभर मीठ टाका. आणि ऑब्झर्व केलं आहे काय, माझ्या चेहऱ्यावर खरंच स्माईल नसते, तर स्माइली आपण घेऊन येऊ नेक्स्ट टाईम. माहीत नाही का की असाच आहे मे बी, पण थोडंसं स्माईल करणं हे तितकंच गरजेचं आहे असं मला वाटतं.
सो चला मग हे पाक तरी आपला तयार झालेला आहे आणि पटकन टाकून देऊ, कारण ना साय एका पटोपट एक असे मला तीन कॉल येऊन गेले, त्यामुळे मे बी थोडंसं पाक पुढं गेलं. आता तुम्ही काय म्हणता माहीत नाही, आमच्या घरी सगळे असे पुढे गेलं पाठीमागे गेले असे म्हणतात. तर थोडंसं कन्नड पण आहे, ठीक आहे. घरी वातावरण थोडं कन्नडचं आहे, इथे मराठी इंग्लिश हिंदी सगळं मिक्सच आहे. त्यामुळे आपले छान अशी मस्त भाषा वगैरे आपले चालूच असतात तिन्हीमध्ये. तर हे अशा पद्धतीनं थोडंसं पाक पुढं झालं आहे, पण तरीही आपण घालू आणि चेक करू. आपल्या साहेबांसुद्धा फोन आलेला होता आणि त्यामुळेच फोन रिसीव्ह करायला गेले मी. त्यांनाही म्हटलं की माझं पाक पुढं चाललं आहे आणि मी नंतर करते कॉल तुम्हाला. तर ही अशी कंडिशन झालेली आहे माझी तरी. चला पटकन मी फोन ठेवून देते आणि पटकन आपण घालून घेऊ, कारण परत आपला पाक बिघडण्याची शक्यता नको आपल्याला, बिघडूही शकतं, बट आपल्याला आता नंतर समजेल घातल्यावरती. पण साहित्य मी सांगते तुम्हाला परफेक्ट आहे. जेवढं मी मेजरिंग सांगितलं ना की मी तेवढं तुम्ही नक्की घ्या, खूप छान होतं. अडीचशे ग्राम जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर अडीचशे ग्रॅममध्ये तुम्ही दोनशे ग्रॅम किंवा दीडशे ते दोनशे ग्रॅमपर्यंत तुम्ही साखर घातलं तरी चालतं, खरंच खूप छान होतं. तर अशी ही आपली recipe तर होती आहे. थोडं टेन्शन आलं आहे मला, बट बघू आपण काहीतरी करू जुगाड. बट कधीच असं बाबत माझ्या होत नाही आहे, खरंच सांगते. तर I think मला असं वाटतं की फोनच्या नादामध्ये माझी recipe फसली की काय, तर माहीत नाही. आणि ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, माझा उजवा हात थोडासा दुखत आहे, त्यामुळे मे बी मला जास्त हलवतासुद्धा येत नव्हतं, तरीही मी तसंच ट्राय करत होते. आणि तर ॲक्च्युली आता डॉक्टरांनी सांगितले की जास्त जोर देऊ नका तुम्ही, आणि आपला तो राईट हँड असल्यामुळे ॲटोमॅटिकली त्याच्यावरती जोर पडतच आहे. सो त्यांनी सांगितलं की नेक्स्ट वीकमध्ये जर तुमचं नाही कमी झालं ना तर तुम्हाला बेल्ट लावावं लागेल असंही सांगितले ते. त्यामुळे मी जास्त उजवा हात यूज करत नाही आहे, बट इनडायरेक्टली नाही की उजव्या हातालाच काम लागत असतं. तर हा आपला दोन्ही हातातला फरक, जास्तच काम करत असतं ते, आणि आपण जितकं करू ना की तितकं ते कमीच आहे तसं बघायला गेलं तरी. आणि ह्या अशा गोष्टी मी तर करत होते, जरा धडपडतही होते, काहीतरी मी शोधत होते, चिमटा सापडत नव्हता आणि मी सकाळी धुवायला ठेवलेला होता, त्यामुळे म्हटलं की चला पटकन घेऊन येऊ आणि पटकन आपण हे करू, कारण खाली स्टीलचा आपला पॅन आहे त्यामुळे करपण्याची शक्यता होती, त्यामुळे मी जास्त जरा गडबड करत होती. सो कसा वाटला ब्लॉग तर तुम्ही सांगा नक्की मला. recipe शेवटपर्यंत बघा. आता मलाच डाऊट आहे की नेमकं काय शेवटपर्यंत होणार आहे, तर मग म्हटलं की आपलं recipe दिसेना म्हणून म्हटलं की जरा चला आता आपण मस्त असं जरा सेट करू. सो अशा पद्धतीनं तर झालेलं आहे. थोडंसं असं पसरून ठेवायचं, कारण सगळे समप्रमाणामध्ये ते आपलं भाजलंही जातं, त्यामुळे करपणार हे नाही म्हणून. तर पटकन पाक ॲक्च्युली थोडंसं पुढेच गेलेलं होतं, त्यामुळे लगेच असं मऊ राहिलेला नाही आहे. तर ही आपली recipe फसलेली आहे, बट आपण फसू द्यायचं नाही आहे. आता मला कळालं ह्या स्टेजला, कारण थोडं मला दिसून आलं. तर मी इथं ना की ऑडीचं इको पेपर घेतलेला आहे.
ऑडीचं पेपर आहे. तर हे खरंच खूप चांगलं आहे, नक्की घ्या. तर ॲक्च्युली ह्याच्यामध्ये ना की मी केकसाठी यूज करत असते, सो त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे. गरमही होतं, कारण मला कळालं की थोडंसं आपलं काजू कतली फसले आणि इतकी सोपी प्रोसेस आहे, तुम्हाला सांगते. ह्या रेसिपीमध्ये काहीच नाही आहे, पण ही रेसिपी कशी काय फसू शकते माझ्याकडनं मलाच काही कळालेलं नाही आहे. खरंच ना, मी लक्ष खरंच द्यायला हवं होतं. आणि ही एकदम सोपी, खूप वेळा मी बनवले घरीसुद्धा काजू कतली. आणि श्रीषा खरंच मोस्टली बाहेरचं खात नाही आहे ती, कारण तिला घरी केलेलंच आवडतं म्हणून. म्हणून मी विचार केला की चला यार, मुलगी खूप दिवस झाला मागत आहे तर आपण करू. त्यामुळे छान तिच्यासाठीही मी तयार झालेले होते. मोस्टली अशी मी तयार होऊन कुठली रेसिपी म्हणा किंवा काही असं बनवायचं पण खूप कंटाळा करते. आणि तर हे मी असं काहीतरी जुगाड करत आहे, बट बघू होत असेल तर, नसेल तर मी विचार केला की त्याचा लाडू बनवू आणि रिकामं होऊ, कारण काजू खरंच कुठलीच रेसिपी बिघडणार नाही आहे, कारण काजू आहे मस्त असं छान आपण तयार केलेलं आहे. बट आपण ना की ह्याला अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही आहे, तर आपण हे बनवायचंच आहे, खायचंसुद्धा आहे आपल्याला. आणि साखरही आपण जास्त टाकलेलं नाही आहे, त्यामुळे रोज थोडं थोडं खाल्लं तरीही चालतं, कारण खूप काही गोष्टी अशा ना हे ना खरंच एक महिनाभरही टिकून जातं, त्यामुळे ह्याचं मला काही टेन्शन नव्हतं. त्यामुळे मी असे छान लाडू बांधले. तर तुम्ही नाव द्या इथं काजू कतलीही पण नाही आहे, पण काजूची लाडू बनवू शकता. आता श्रीषा खाईल का नाही जरा डाऊट आहे, बट बघू, पण ती खाईल का असं काहीतरी झालं आणि काहीतरी वेगळं मी बनवले तर असं होऊन जातं. सो मी असंच ते ठेवून दिले पावडर, तर ते तसंच खाल्लं तरी चालेल म्हणून. चला, ब्लॉग कसा वाटला तर नक्की मला सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from lots of love from नाईकांची सोनाली. आणि कधीच अशी होत नाही आहे, बट खरंच फसली यार. नाही, परत नेक्स्ट मी घेऊन येईन काजू कतली. परफेक्ट मेजरमेंट पण परफेक्ट गेलेलं, फक्त थोडंसं पाकाचा अंदाज घ्या. आणि मग मी वाटलं मला की रेसिपी नको आपल्याला टाकायला, कारण ॲक्च्युली आपली परफेक्ट झालीच नाही, तर मी म्हटलं नाही आहे, कारण ॲक्च्युली माहिती आहे जे आपलं काही गोष्टी रिअल असतात, जे काही गोष्टी माझं घडतं ते मी तुम्हाला शेअर करायला मला आवडतंही, म्हणूनच म्हटलं की नाही फसली तरी ठीक आहे, की त्यातूनच काहीतरी आपण नवीन शिकायचं, नवीन काहीतरी करायचं. आता नेक्स्ट टाईम माझ्याकडं अशी चूक कधीच होणार नाही आणि तुम्हीही करू नका.